कशा कार्यक्रम आज?
आज दिवाळीनिमित्त साखर वाटपचा कार्यक्रम चालू आहे. तरी साखर अशा लोकांना दिली जात आहे की ज्याला शेर नाही, जमीन नाही, अशा गोरगरिबासाठी अण्णा मित्रमंडळातर्फे तसेच आपल्या गोरखप्पा सोसायटीच्या यांच्यातर्फे, अण्णामातर्फे ही साखर वाटप चालू आहे. तरी 20 रुपये किलो या दरानं गोरगरिबासाठी साखर वाटप चालू आहे. 5 किलो असे प्रत्येक कुटुंबाला. समाजकार्य म्हणून दरवर्षी कार्यक्रम चालू राहणार आहे.
आजचा कार्यक्रम असा आहे की दिवाळीनिमित्त आपण गोरगरिबाला जी सभासद नाही कुठंच, गोरगरीब आहे ती, त्यांना कुठलीच दळणवळण नाही, त्या लोकांना आपण 20 रुपये किलोनं साखर देतोय. त्यांना असं आपण देतच राहणार आहे. ती काय म्हणजे थोडक्याकरता नाही विषय, 5 किलो साखर आपण कायमची देणार आहे.
किती किलो?
हा, गोरगरिबाकरता जी सभासद नाही कुठं, कुठंच त्यांना काय नाही, आधार नाही, त्या लोकांना 5 किलो साखर 20 रुपये दरानं आपण देणार. गोरख आबा शिंदे विविध कार्यकारी सोसायटी, सावकर मोरे व्हाईस चेअरमन यांच्यातर्फे ही साखरच वाटप चालू आहे. ही साखर अगदी मी जी कायमचीच मिळणार आहे साखर यांना, पण गोरगरिबांनी व्यवसायी घ्यावा. सभासदाला बी आपण देणारच आहे, कारखान्या माध्यमातून आपण देणार आहे साखर त्यांना बी, पण गोरगरिबाला ही आहे ती 20 रुपये किलो साखर सगळ्याला वाटप आम्ही करणार आहे.
हे कार्यक्रम आपले दिवाळीनिमित्त साखर वाटप कार्यक्रम चालू आहे. ही साखर वाटप कार्यक्रम अण्णामामा शिंदे यांच्या सोसायटीचे, गोरख आबा शिंदे सोसायटी यांच्या माध्यमातून सगळा हे कार्यक्रम सादर केलेला आहे. इथं गोरगरिबाकरता अण्णामामाने 5-5 किलो साखर सगळ्याला, सरसकट सगळ्याला म्हणजे 5-5 किलो दिलेल्या बिगर सभासदांना. सभासदांना सुद्धा त्यांच्या कारखान्यामार्फत 50-50 किलो सगळ्याला कुपन पोचलेला आहे. तरी सगळ्याला गोरगरिबाकरता ही सगळी साखर वाटप अण्णा मामा शिंदे, संचालक चंद्रभागा सहकारी साखर कारखाना आणि सोसायटी गोरख आबा शिंदे ह्याच्या माध्यमातून ही सगळी साखर.